Sharad Pawar गटाला तुतारी हे चिन्ह मिळालेलं आहे. आतापर्यंत राष्ट्रवादी वेगळ्या चिन्हावर लढली नव्हती. किती परिणाम दिसेल या संपूर्ण चिन्ह बदलाचा?
असे थोडाफार तर परिणाम होणारच, कारण पुन्हा एकदा लोकांच्या मनावर नवीन चिन्ह बिंबवायचं हे काम तसं काही सोपं नसतं. अर्थात आता जे प्रत्येकाकडे असलेले जे आहेत हे स्मार्टफोन आणि मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया याच्या माध्यमातून ही गोष्ट फार दूरवर फार लवकर पसरू शकते. पूर्वी फार अडचणी यायची, तशी आता जास्त अडचण नाही, परंतु थोडीफार तरी अडचण येतेच. फार खेड्यामध्ये राहणारी जी काही मंडळी असतात की ज्यांच्या मनावर बिंबलेलं असतं की शरद पवार साहेब म्हणजे घड्याळ, तिथे अडचण होते. एक काळ असं झालाच, 99 सालामध्ये जी निवडणूक झाली, 99 2000ची, त्यावेळेला जवळ 25-30% जास्त मतं जी आहेत ही त्यावेळेला हाताला गेली. आणि ज्या लोक आम्ही विचारायचो तुम्ही कुणाला मत दिलं, आम्ही शरद पवार साहेबांना मत दिलं, हाताला मत दिलं. परंतु त्यावेळेला <coughs> काँग्रेसच्या बाहेर होते, घड्याळची <coughs> सॉरी, ते होत. पण आता तेवढं मला नाही वाटत होईल.